पत्रकार Nikhil Wagle यांच्या गाडीवर शुक्रवारी पुण्यात हल्ला झाला होता. निर्भय बनो सभेला जात असताना भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी त्यांना टार्गेट केलं. हल्ला झाला तेव्हा एक तरुणी हल्लेखोरांना रोखून निखिल वागळेंच्या गाडीला संरक्षण देत होती. कोण होती ती रणरागिणी पुढे पाहूया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. निखिल वागळेंच्या गाडीवर हल्ला झालेला व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यात ही तरुणी किती निडरपणे हल्ला परतवून लावतीये हे दिसतंय. या तरुणीचं नाव आहे भक्ती कुंभार. भक्ती ही शरद पवार गटाची पदाधिकारी आहे. तिच्याकडे पुणे शहर उपाध्यक्ष पदाची जबाबदारी आहे. Nikhil Wagle हे सभास्थळी जात असताना अचानक त्यांच्या गाडीवर हल्ला झाला. त्यावेळी शेकडो तरुणांना रोखण्यासाठी भक्ती धावली. तिने मोठी हिंमत दाखवत वागळेंच्या गाडीला संरक्षण दिलं. जो कोणी गाडीवर हल्ला करण्यासाठी येई त्याला ती बाजूला लोटत होती. मोठमोठ्याने ओरडत सगळ्यांना बाजूला सारत होती. मोठ्या धीरानं आणि हिमतीनं ती भाजपा कार्यकर्त्यांना सामोरे जात होती. आवश्यक तिथं कार्यकर्त्यांना बाजूला लोटत होती. भक्ती कुंभारच्या हिमतीचं सर्वांनीच कौतुक केलंय. निखिल वागळेंच्या गाडीवर हल्ल्याचा व्हिडिओ शनिवारी दिवसभर व्हायरल झाला होता. सोशल मीडियात भक्तीच्या शौर्याचं कौतुक केलं. स्वतः खासदार सुप्रिया सुळे यांनी तिला शाबासकी दिली. पोलीस बग्यांची भूमिका घेत असताना भक्तीने प्रसंगावधान दाखवून Nikhil Wagle आणि असीम सरोदे यांना संरक्षण दिलं. ही मोठी गोष्ट असल्याचं सुळे म्हणाले.